समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील बनपुरी येथील आदर्श माता श्रीमती कलावती तुकाराम देवकर यांचा प्रथम स्मृती दिन साजरा करण्यात आलाय. यानिमित्त शामगाव येथील हरिभक्त पारायण सिद्धनाथ महाराज यांचे कीर्तन झाले. या कीर्तनात त्यांनी मनुष्याच्या जीवनातील आईवडिलांचं महत्त्व चांगल्या पद्धतीनं विशद केलं. त्याचबरोबर परमार्थातील विविध उदाहरणे, दृष्टांत सांगून उपस्थितांचं प्रबोधन केलं. यावेळी हरिभक्त पारायण बाळू महाराज जयपूरकर आणि सहकाऱ्यांचं गायन झालं. शंकर देवकर आणि बनपुरी भजनी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी संयोजन केले. शिवाजी तुकाराम देवकर, धनाजी तुकाराम देवकर, भाऊस तुकाराम देवकर, तानाजी तुकाराम देवकर, सीताबाई पोपटराव रायबुडे यांनी स्वागत केले. कार्यक्रमास खटाव पंचायत समिती, ग्रामपंचायत, विकास सेवा सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी, प्रतिष्ठित ग्रामस्थ, महिला आणि पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी देवकर परिवाराच्या वतीनं उपस्थितांना महाप्रसाद वाटप तसेच कीर्तनकार, गायक, भजनी मंडळाचा सन्मान करण्यात आला.
देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
फुलं घ्या, फुलं घ्या.
तुम्ही घ्या की, तुम्ही पुंडली म्हणलं की घ्या, अभंग म्हणायचं आहे. हा, घरातल्यानी फक्त वाहत इथं.
आम्ही जातो, तुम्ही कृपा द्यावी सकळा
सांगावे विनंती माझी.
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठात रंग बोला.
वैकुंठास बोला.
अंत काळे विठो आम्हासी पावला, कुळी सहित झाला वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठास रंग बोला.
तुंग बोला विठो.
पुंडली वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
आरतीसाठी सर्वांनी उठून उभं राहा.
झाले समाधान.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, बनपुरी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.